दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये भाजप आमदार देवयानी फरांदे यांच्या नेतृत्वाखाली एका कॅफेवर धाड टाकण्यात आली, जिथे तासावर रूम भाड्याने देऊन अश्लील प्रकार चालू असल्याची माहिती मिळाली होती. आमदार फरांदे यांनी या ठिकाणी तातडीने छापा टाकून काही तरुण तरुणींना रंगेहात पकडले. घटनास्थळी police उशिरा पोहोचल्याचंही सांगण्यात येत आहे, मात्र कारवाई सुरू आहे. फरांदे यांनी आपली प्रतिक्रिया देताना असं सांगितलंय की नाशिकच्या संस्कृतीला धक्का लावणारे प्रकार सुरू होते. हे प्रकार गंगापूर आणि सरकारवाडा police ठाण्याच्या हद्दीत चालू होते. कॉलेजमध्ये न जाता तरुण वर्ग अशा कॅफेंना येत होता. आम्ही व्यक्तिगत जीवनावर नाही, पण ड्रग्ज आणि अश्लीलतेबाबत कठोर भूमिका घेतली जाईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
अतिशय गंभीर अशी ही गोष्ट आहे. Nashik शहरामधलं गंगापूर रोड विद्याविकास सर्कल जो अतिशय नावाजलेला भाग गणला जातो, त्या भागामध्ये मुगली कॅफे नावाचा हा कॅफे चालू होता आणि त्याच्यामध्ये मुला मुलींना कपल्सला जवळपास भाड्याने काही तासांसाठी काही भाग ह्या हॉटेल्समध्ये दिला जात होता. मला ह्या गोष्टीची मला कळल्यानंतर ठिकाणी मी स्वतः धाड टाकली आणि त्याच्यामध्ये मला अतिशय वाईट अशा गोष्टी ह्या ठिकाणी आढळून आल्या. नाशिकची संस्कृती बिघडत आहे. Nashik शहर पोलिसांनी ह्या विषयावरती तातडीने काम करायला पाहिजे आणि गंगापूर police स्टेशन असेल, सरकारवाडा police स्टेशन असेल, ह्यांच्या हद्दीमध्ये हे सगळे विषय असे चालू असताना ह्याच्यावरती आजपर्यंत कारवाई झालेली नाही आहे. मी Nashik शहराच्या police आयुक्तांना भेटून ह्या सगळ्या विषयांमध्ये शहरामध्ये अशा पद्धतीचे अनेक ठिकाणी हे व्यवसाय असे चालू आहे.
आमदार फरांदे यांनी इंदिरानगर भागात अशा तक्रारी वारंवार येत असल्याचंही स्पष्ट केलंय आणि पालकांना सतर्क राहून त्यांच्या मुलांवर लक्ष ठेवण्याचे आवाहन केले. अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी पुढील पावले उचलली जात असल्याचंही त्यांनी सांगितलंय. या अशा छोट्या मोठ्या कॅफेदारांच्या हातभारामुळेच तरुण वर्ग बिघडत चाललाय आणि नाशिकमधील संस्कृतीला कुठेतरी गालबोट लागला जातोय हे निश्चित. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.